स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. भगवान शिवाच्या वीर्यापासून जन्मलेल्या पुत्राकडूनच तारकासुराचा वध होईल असा वर तारकासुराला मिळालेला आहे. आणि तारकासूर अत्यंत आनंदित यासाठी आहे की देवी सतीनी योगाग्नीनी स्वतःला जाळून टाकलाय. आता महादेवाची पत्नीच अस्तित्वात नसल्यामुळे मुलगा होण्याचा प्रश्नच येत नाही आणि मुलगा होणारच नाही तर तारकासूर मरणारच नाही. ना रहेगा ना ना रहा बास ना बजी बासुरी. तारकासुराला आता आपल्या मरणाची चिंताच संपून गेली आहे. बरं नाही म्हणायला शिवाच्या घामापासून भोम नावाचा पुत्र जन्माला आलाय, पण तो शिवाच्या घामापासून जन्माला आलाय आणि तो ओळखला जाणार आहे भूमीचा पुत्र म्हणून. भूम म्हणजे मंगळ. जन्मल्यापासूनच रक्तवर्णी आणि जन्मल्यापासूनच चार हाताचा असलेला हा भोम, ज्याची कथा आपण कालच्या भागामध्ये बघितली आहे, ती कथा मी सांगत नाही. पण भोम हा कधीच तारकासुराच्या वधाचं कारण बनणार नाहीये, तो मारू शकणार नाहीये. आणि पत्नीच नाही शिवाला, त्यामुळे तारकासूर अगदीच बेफाम बेताल झालाय. वाटेल त्याच्या सोबत युद्ध करावं. पृथ्वी जिंकली आहे, स्वर्गलोक जिंकलाय, इंद्राला हरवलंय, इंद्राचं पद स्वतःकडे घेतलंय. आता स्वर्गाचा अधिपती तारकासूर झालाय. देवांची तर छळवणूकच चालवलेली आहे, एकाही देवाला तो मोजत नाही आणि सगळ्या असुरी शक्तीचं साम्राज्य त्यांना स्वर्गात सुद्धा उभं केलंय.
म्हणजे फक्त आशीर्वाद ब्रह्मदेवानी दिलाय म्हणून ब्रह्मदेव त्याच्यापासून बचावलेले आहेत. तो विष्णू आणि महादेवाचं काहीच करू शकत नाही म्हणून त्या दोघांना काही करता आलेलं नाहीये. बाकी स्वर्गातल्या सगळ्या देवतांना त्राहिमाम त्राहिमाम करून टाकलाय तारकासुराने. सगळ्या देवांना इतका उच्छाद मांडलाय की सगळे वैतागून ब्रह्मदेवाच्याकडे गेले. म्हणाले, ब्रह्मदेवा अहो काय करून बसला, त्या तारकासुराला काय वर दिलाय तुम्ही, वर दिलाय तुम्ही? एवढा माजलाय, एवढा माजलाय की ऐकायलाच तयार नाहीये. ब्रह्मदेव म्हणाले, काय करू, तपश्चर्या झाली, कर्म झालं, फळ द्यावं लागेल. ब्रह्मदेव सुद्धा कर्माचं फळ द्यायला स्वतःला वाचू थांबवू शकत नाही. काय चांगलं केलं की त्याचं फळ मिळतं हे लक्षात ठेवा. राक्षसांना दिलेले वर देव का वेडे होते का म्हणून वर देत होते असा प्रश्न विचारू नका. का विचारू नका? चांगलं काम केलं आहे, चांगल्या कामाचं फळ तुम्हाला मिळणार आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. वाईट काम केलंय, वाईट कामाचंही फळ तुम्हाला मिळणार आहे. स्वतःला यातना झाली हरकत नाही, पण देव चांगल्या कामाचं फळ देतातच. तारकासुराला दिलेला वध याच प्रकारातला, भस्मासुराला दिलेला वर याच प्रकारातला, रावणाला दिलेला वर याच प्रकारातला, हिरण्यकशपूला दिलेला वर याच प्रकारातला. भलेही राक्षस असेल त्याला वरदान मिळणार. गीतेमध्येही भगवंतांनी हेच सांगितलंय. गीतेचं मराठीत भाषांतर करताना माऊलींनीही ज्ञानेश्वरीत हेच सांगितलंय. ते पापयोनी हो तुका परिमासी तुंकिता तुंका तुटी नाही, तो प्रल्हादुगा मदसाठी घेता वो हे सदा किरीटी, काजे मिया द्यावे ते गोठी ते याची जोडे. तो जर माझी अनन्य भावानी भक्ती करणार असेल, सत्कर्म कमवणार असेल, तर त्या सत्कर्माचं फळ त्याला दिलं पाहिजे. मग सत्कर्माचं फळ मिळालं म्हणून तो माजणार असेल आणि लोकांना त्रास देणार असेल तर त्याचंही माप त्याच्या पदरात टाकायला पाहिजे. अहो, जे कराल त्याचं माप पदरात पडतं. ब्रह्मदेव म्हणाले, काय करू? त्यांना तपश्चर्या केली होती, साधना केली होती, भक्ती केली होती, भक्तीच्या बदल्यात काहीतरी मागितलं, मी तर वचन दिलंय, प्रभूंनी वचन दिलंय, का जे मिया द्यावे ते गोठी ते याची ये जोडे.
त्या भक्तीच्या बदल्यात वाटेल ते द्यायची मी तयारी ठेवतो. मग अगदी देव स्वतःला भार्या सुद्धा वापरायला तयार होतो, तो वल्लभा मी कांतो, सोपं नाही आहे. मग अशा वेळी त्यानं मृत्यूपासून वाचण्यासाठीचं वरदान मागितलंय, ते मला द्यावं लागेल, ते मी दिलंय. आता तुमचा त्रास कमी व्हावा म्हणून मी अजून एक काम करू शकतो. ते म्हणले काय? तारकासुराला बोलवतो आणि त्याला सांगतो, बाळा तू काही स्वर्गात राहू नकोस, तुझं बळ तुझी शक्ती तू पृथ्वीवर राहिलास तर वाढेल. ते म्हणले किमान तेवढं तरी करा, आमचा त्रास तर कमी करा. म्हणजे पृथ्वीवरच्या लोकांना झाला हरकत नाही, आमचा त्रास तरी कमी करा. आणि मग ब्रह्मदेवाने तारकासुराला बोलवलंय आणि सांगितलंय, तारका बाळा तू स्वर्गात राहू नकोस, तुला तुझं बळ वाढवायचं असेल, शक्ती वाढवायची असेल तर सरळ पृथ्वीतलावरती जा आणि शोणितपूर नावाचं गाव आहे, त्या शोणितपूर नावाच्या गावामध्ये वास्तव्य कर. यालाही पटलं, ब्रह्मदेवानीच आशीर्वाद दिलता. ते म्हणला ठीक आहे मी जातो. आता देवाची तात्पुरती संकटातून सुटका झाली आहे, तात्पुरती, पूर्णकालिक नाही. हा, आता प्रश्न आहे तो तारकासुराला मारायचं कसं? ब्रह्मदेव म्हणले मारायसाठीचा एकमेव मार्ग आहे. त्याला सांगितलंय शिवाच्या वीर्यपुत्रापासून तुझा वध होईल. मग शिवाला पुत्र व्हायला हवा, मग शिवाला पुत्र व्हायला हवा तर शिवाचा विवाह व्हायला हवा, पत्नी यायला हवी आणि पत्नीसोबत शिवानी रत व्हायला हवं, तेव्हा कुठे त्याचा वध होईल. मग पुत्र होईल, मग वध होईल. अवघड आहे म्हणले, कामाचं अवघड आहे, काय करायचं? मग चला म्हणले आता दुसरा काय काम आपल्याला? आपल्याला शिवाची आराधना करावी लागेल, शिवाची तपश्चर्या करावी लागेल, विनंती करावी लागेल, देवा काही करा, लग्न करा, लेकरू होऊ द्या. ते म्हणले नाही जमायचं, शिव ते साधन येत आहेत, आधीच बायको पहिली गेली आहे म्हणून दुःखी कष्टी आहेत. ते म्हणले चला तरी जाऊ. आणि मग देवानी शिवाकडे जायचं ठरवलंय. ते शिवाकडे गेलेत आणि शिव नेमके तपश्चर्येसाठी गंगोत्री धामावर आलेले आहेत, गंगोत्री धामावरती. आणि ते म्हणालेत की आता मी इथे तपश्चर्या करतो. आपल्या गंगोत्री धामावर आलेल्या शिवाला जे काल बघितलंय आपण कथेमध्ये, तिथे हिमालय भेटतो आणि हिमालय म्हणतोय की देवा मी सेवा करतो. शिव म्हणतात मला कोणीही त्रास द्यायला नको इथे, याची काळजी घे आणि तू बिनधास्त इथे येऊ शकतोस. हिमालय पोरीला आणतो, तो म्हणतो ही माझी कन्या, ही आपली सेवा करेल. शिव म्हणतात अजिबात नाही, मी साधना करणार आहे, विरक्त होऊन साधना करणार आहे, त्यामुळं हिला साधनेसाठी तुला इथे ठेवता येणार नाही. हिमालय म्हणतोय अहो काय, माझी कन्या आपली सेवा करेल, तिलाही दोन पुण्य मिळतील. ते म्हणाले तुझी कन्या सुंदर आहे, अशी सुंदर कन्या इथे आली तर इथे कामदेवाचा देखील रहिवास व्हायला सुरुवात होईल, माझ्या साधनेत विघ्न होईल. तेव्हा ते म्हणतात देवा असं काही नाही होणार, मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या कन्येला सेवा करू द्यावी, अन्य लोकही तुमच्या सेवेला असतील. आणि महादेवानी तथास्तु म्हणून कन्येला सेवा करण्याची परवानगी दिली आहे. पण या परवानगीसोबतच अजून एक भयंकर प्रकार घडणार आहे, काय तो बघूया. नमः पार्वती पते, हर हर महादेव.